आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल धारकांसाठी केंद्र सरकारकडून आलेली एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आजच्या काळात स्मार्टफोन हा आपल्या आयुष्याचा एक महत्वाचा भाग बनला आहे आपल्या देशात कोट्यावधी लोक मोबाईल फोन वापरतात तसे पाहता स्मार्टफोन ही अशी गोष्ट आहे ज्याच्या आपले कोणतेच काम सध्याच्या या डिजिटल काळात होत नाही याचा जितका आपल्याला फायदा आहे तितकाच नुकसान देखील आहे अलीकडच्या काळात तर सायबर गुन्ह्यांशी संबंधित घटनांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे हजारो मोबाईल वापरकर्त्यांची व बँक खातेदारांची बँक खाती सायबर गुन्हेगारांनी म्हणजे हॅकरनी काही मिनिटात रिकामी देखील करून टाकली आहेत अशातच केंद्र सरकारने सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक गंभीर इशारा दिला आहे केंद्र सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन ने देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांना मोबाईल सेवा खंडित म्हणजे मोबाईल सेवा बंद करण्याची धमकी देणाऱ्या कॉल बाबतीत एक गंभीर इशारा दिला आहे अशा फसव्या बनावट कॉल मध्ये दिवसेंदिवस मोठी वाढ होत आहे याबाबत केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने सर्व मोबाईल धारकांना सावधानतेचा इशारा दिला आहे डीओटी म्हणजेच दूरसंचार विभाग दोन तासाच्या आत तुमची मोबाईल सेवा बंद करेल असे कॉल सायबर गुन्हेगार म्हणजे हॅकर डॉटच्या नावाने मोबाईल वापरकर्त्यांना करत आहेत केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने देशातील सर्व नागरिकांना आणि मोबाईल धारकांना विनंती करून सांगितले की तुम्हाला अशा प्रकारचे कोणतेही फेक बनावट फोन कॉल आल्यास सावध व सतर्क रहा आपली वैयक्तिक माहिती किंवा बँक खात्या संबंधी कोणतीही माहिती अजिबात देऊ नका अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते कारण डीओटी कधी पण मोबाईल सेवा बंद करण्याची धमकी देणारे फोन कॉल्स मोबाईल वापरकर्त्यांना करत नाही केंद्र सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन ने अशा कोणत्याही फेक बनावट व संशयास्पद फोन कॉल तक्रार नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल वर करण्यास सांगितले आहे महत्वाचे म्हणजे दूरसंचार विभागाने या संदर्भात आपल्या अधिकृत ट्विटर हँडल वरून ट्विट करून सर्व मोबाईल धारकांना व भारतीय नागरिकांना मोबाईल सेवा बंद करण्याची धमकी देणाऱ्या फेक फोन कॉल बाबतीत एक अलर्ट जारी केला आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र